जिल्ह्यातील धरणे तसेच साठवण तलावातील पाण्याची उपलब्धता लक्षात घेता जिल्ह्यातील संभाव्य टंचाई सदृश परिस्थितीच्या अनुषंगाने टंचाई निवारणाच्या उपाययोजनांचा सर्वंकष आराखडा तयार करून सादर करण्याचे निर्देश राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात टंचाईच्या परिस्थितीत करायच्या उपाययोजनांच्या अनुषंगाने आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी दूरदृश्य प्रणालीद्वारे अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना पालकमंत्री विखे पाटील बोलत होते. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, आमदार लहू कानडे, आमदार मोनिकाराजळे, आमदार बबनराव पाचपुते उपस्थित होते. तर सभागृहात आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार प्राजक्ततनपुरे, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. संभाव्य टंचाई सदृश परिस्थितीमध्ये नागरिकांना पाण्यासाठी भटकावे लागू नये याची खबरदारी घेत जिल्ह्यातील प्रत्येक वाडी वस्त्यांमध्ये पाणी मिळेल या दृष्टीने पाणीपुरवठ्याचे काटेकोर नियोजन करण्यात यावे. तसेच संभाव्य टंचाई सदृश परिस्थितीमध्ये जिल्ह्यातील जनावरांना मुबलक प्रमाणात चारा मिळेल या दृष्टीने चाऱ्याचेही नियोजन करण्यात यावे. जिल्ह्यात मागेल त्याला काम मिळण्यासाठी रोजगार हमी योजनेमध्ये सेल्फवर मोठ्या प्रमाणात कामे मंजूर करून ठेवण्यात यावीत. संभाव्य टंचाई सदृश परिस्थितीत पाणीपुरवठा योजनांची वीज जोडणी खंडित करण्यात येऊ नये अशा सूचनाही पालकमंत्री विखे पाटील यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी उपस्थित लोकप्रतिनिधींनी संभाव्य टंचाई सदृश परिस्थितीच्या अनुषंगाने उपयुक्त सूचना केल्या. जिल्हाधिकारी सालीमठ यांनी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. बैठकीत सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्यासह संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.